नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर अमित शहाने डाव टाकलाच, अजित पवार यांचा खेळ खलास. नेमकं काय झालंय प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपावर मोठी खलबतं सुरू आहेत. महायुतीच्या जागा वाटपात भाजपचा वर्चस्व असणार आहे ते स्पष्ट असले तरी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या बैठकीनंतर बीजेपी तब्बल 32 जागावर लढणार असल्याचे बोलले जात आहेत. त्यामुळे मोठ्या अपेक्षेने भाजपसोबत गेलेले शिंदे आणि अजित पवार गटाचा भाजपकडून करेक्ट कार्यक्रम होणार असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहेत. कारण दोन्ही गटाच्या वाट्याला प्रत्येकी सिंगल डिजिटल जागा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदेसोबत गेलेल्या 13 खासदारांचे नेमके काय होणार असा प्रश्न देखील उपस्थित होऊ लागला आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने जर 32 जागावर उमेदवार उभे केले जाणार असतील तर मग याचा सरळ अर्थ असा होतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही गटाच्या वाट्याला प्रत्येकी 10पेक्षा कमी जागा येण्याची शक्यता आहे. मोठ्या अपेक्षेने भाजपसोबत आलेल्या शिंदे गट आणि अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.